की नवीन हिरोईन आहे, मग केमिस्ट्री जुळेल नाही जुळेल, माझं पटन नाही पटन. मग Bunny असल्यावर आम्ही केमिस्ट्री घरूनच घेऊन जातो सोबत.
हो, तेव्हा रिलीफ असतं की चलो अपने साथ अपनाही अ, माणूस आहे, म्हणजे माझ्यासोबत माझा, त्यामुळे मी कुठे पण कशी पण राहू शकते.
तुम्ही म्हणसान इंटरव्ह्यूला आला आणि दाढी नाही करून आला, पण माझा गैरसमज झालेला आहे.
हां.
असा विषय की माझा गैरसमज झालेला आहे, ही चिठ्ठी फेकतीये आणि ती चिठ्ठी मी उचलतोय आणि मी वाचतोय आणि मीच त्याच्या प्रेमात पडतोय हिच्या, की भाई मला पोरीने चिठ्ठी टाकली, राग आला ना एवढे मेसेज लिहिते हातभर, आणि मग मी डायरेक्ट टाकतो ओके ठीक आहे thank you.
येस. हम्म, हम्म.
मी दगड फेकून मारला असता एखाद्याला की इकडं बघ भाई मी प्रेम करतोय तुझ्यावर. मला अक्षरशः असं जड झालं होतं माझं एकदम, मला असं मरणार होतो मी.
आठवत होतं.
का विचार.
खूपच शांत आहे, खूपच.
आ, मा- मी खरंच खूप शांत आहे.
बापरे, तुम्ही समजून जा किती शांत आहे.
उलट असतं सोनालीचं कायम.
आमच्यामध्ये सगळ्यांचे स्वतःची घरं आहेत, सगळ्यांचे स्वतःच्या गाड्या आहेत. हे
तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात, Khuleaam Ishq झाला र.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक नवं कोरं गाणं आपल्या भेटीला आलं आहे, Khuleaam Ishq, आणि माझ्यासोबत एक गोड कपल ऑन स्क्रीनसुद्धा आणि ऑफ स्क्रीनसुद्धा, तृप्ती आणि Vishal. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, खूप छान.
Thank you. मस्त मस्त.
Khuleaam Ishq खरं तर गाण्याचं नाव आहे, पण खरं तर Khuleaam Ishq तुम दोघंही करतायत, काय सांगाल?
काय सांगू, सगळ्यांनाच माहिती आहे ते ॲक्च्युली Khuleaam Ishq.
काय ऐकायचंय काय?
हां, ऐकायचंय काय ते सांगा फक्त.
सांगा काहीतरी खास स्पेशल.
हम्म.
पहिल्यांदा तर आम्ही गाण्याबद्दलच सांगेन.
हां.
विन्मय म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती Khuleaam Ishq या नावाचं गाणं आलं आहे, Bunny चं आणि माझं. तर ते गाणं नक्की जाऊन पहा आणि गाण्याला भरभरून प्रेम द्या.
येस.
ह्यालाच म्हणतात Khuleaam Ishq.
पण कधी कळलं तुम्हाला की तुम्ही दोघं एकत्र आहात या गाण्यामध्ये?
जेव्हा निलेश दादाचा फोन आला होता आम्हाला, म्हणजे आमचे प्रोड्युसर,
हां, जेव्हा म्हणजे I think lyrics आणि त्यांचं जे कंपोजिशन आहे ते रेडी झाला तेव्हा मग निलेश दादाने पाठवलं, Vishal माझ्या डोक्यात आहे बोलला. अ, तर मी म्हटलं ओके ठीक आहे, मी Vishal ला सांगते. आणि Vishal ला त्याने ऑलरेडी सांगितलेलं त्या गाण्याबद्दल. सो तेव्हा आम्हाला कळलं की हां, आम्ही असणार आहोत दोघं जण त्या गाण्यात.
पण तुम्ही दोघांनी बरीच गाणी केली आहे, वेगवेगळ्या कलाकारांसोबत केली आहे, पण जेव्हा कळतं की आपण एकमेकांविरुद्ध कास्ट होतोय तेव्हा काय येतं मनात पहिलं?
भारी.
छान वाटतं, कारण मग असं एक लोड येत नाही. कारण काय होतं, अं, मला दरवेळेस आता दुसऱ्या गाण्यांच्या शूटला गेल्यावर एक थोडंसं असं दडपण असतं की नवीन हिरोईन आहे, मग केमिस्ट्री जुळेल नाही जुळेल, माझं पटन नाही पटन. मग Bunny असल्यावर आम्ही केमिस्ट्री घरूनच घेऊन जातो सोबत, की चला आपण गाणं शूट करून येऊया.
हो.
म्हणजे जी केमिस्ट्री आमची दिसते स्क्रीनवरती ती आहे आमच्यामध्ये, म्हणूनच ती स्क्रीनवरती एवढी भारी दिसते.
येस. वाव.
मोस्टली सेम, जसं त्याला वाटतं तसंच मला पण वाटतं की समोरचा मुलगा कसा असेल, काय असेल. आणि इफ ती टीम रोहितची असेल म्हणजे नाशिकची, तर मग मी काही नाही, फ्रीली होऊन जाते. कारण की मला जरी आर्टिस्टसोबत कम्फर्ट नसेल तरी माझा टीमसोबत खूप जुळतं त्या अ, तो रॅपो एक जुळून आलेला आहे, त्याच्यामुळे मला टेन्शनच नसतं. मग आर्टिस्ट कोण पण असू दे, मी येऊन शूट करेल. आणि जेव्हा Vishal असतो तेव्हा रिलीफ असतं की चलो अपने साथ अपनाही अ, माणूस आहे म्हणजे माझ्यासोबत माझा, त्यामुळे मी कुठे पण कशी पण राहू शकते.
येस. पण पहिलं गाणं तुम्ही जेव्हा केलं असेल एकत्र तेव्हा, तर आत्ता तुम्ही एकत्र गाणं करताय, किती फरक जाणवतो एकमेकांमध्ये ॲज अ आर्टिस्ट म्हणून?
खूप ड्रास्टिक फरक जाणवतो. जसं की अ, खूप खूप गोष्टी आल्या, ॲक्टिंग वाईज आलं, डान्सिंग वाईज आलं, व्हिज्युअल वाईज आलं की कसं रिप्रेझेंट व्हायचं, कसं नाही, अ, कोणत्या गाण्यासाठी कसं राहिलं पाहिजे, कसं लुक रेडी झालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या छोट्या छोट्या गोष्टींचा आता आम्ही विचार करतो. तेव्हा कदाचित तेवढं माहिती नव्हतं, पण आत्ता पूर्ण हिस्ट्री कळली आहे त्यामुळे.
हां, म्हणजे आम्ही आता खूप डिटेलमध्ये काम करतो. Bunny चं आणि माझं पहिलंच गाणं आम्ही खूप चॅलेंजिंग गाणं केलं होतं आणि ते आर्टिस्टिक गाणं होतं माझ्या चॅनलवरती विठू गावला म्हणून, ते आमच्या दोघांचं पहिलं गाणं.
हो.
त्याच्यानंतर आम्हाला खूप गोष्टी शिकत गेलो आम्ही की गाण्यामध्ये हे करण्याच्या ऐवजी हे केलं पाहिजे, असं करण्याच्या ऐवजी असं. आता तुम्ही म्हणसाल इंटरव्ह्यूला आला आणि दाढी नाही करून आला, भाई हे दुसऱ्या गाण्याचा प्लॅन आहे. म्हणजे आम्ही काय करतो आता की एखादं गाणं करायचं असेल ऑडिओ ऐकतो, ऑडिओ ऐकल्याच्या नंतर ती स्टोरी ठरवतो आम्ही. जसं म्हणलं की हे गाण्यामध्ये पूर्ण सगळा सहभाग टीमचाच नसतो, आमचा पण तेवढीच इन्व्हॉल्वमेंट असते. कारण गाणं माझ्या नावाला लागणार आहे तर मी असं नाही समजत की प्रोड्युसरचं गाणं आहे, त्याचं चॅनल आहे, माझं गाणं आहे माझ्या नावाला लागलं आहे आणि इथून पुढं ते गाणं माझ्या नावाने ओळखलं जाणार आहे, म्हणून मीच त्याचा जबाबदार आहे की गाणं कसं होईल ते माझ्यावर असणार. म्हणून आम्ही पूर्णपणे इन्व्हॉल्व असतो की त्याची स्टोरी कशी असेल, त्याच्यात आमचं लुक कसं असेल, म्हणून हे गाणं असं भारी निघून येतं.
वा. आणि हे गाणं पाहिलं, खरंच खूप कमाल आहे. पण या गाण्यामध्ये तू चिठ्ठ्या लिहून देत असते, खऱ्या आयुष्यात दिल्यात का एकमेकांना कधी लेटर्स वगैरे लिहून?
तुम्ही गाणं नीट नाही पाहिलं, त्या गाण्यात चिठ्ठ्या आहेत ना अक्षरशः दुसऱ्याला दिलेल्या आहेत आणि माझा
हा, तो मधला
हां.
गैरसमज झालेला आहे. असा विषय की माझा गैरसमज झालेला आहे, ही चिठ्ठी फेकती आहे आणि ती चिठ्ठी मी उचलतोय आणि मी वाचतोय आणि मीच त्याच्या प्रेमात पडतोय हिच्या की भाई मला पोरीने चिठ्ठी टाकली.
येस.
पण माझा एक गैरसमज असतो आणि माझा एकदम तिथं अपमान होतो, ही दुसऱ्यालाच हार्टब्रेक होऊन जातोय आणि ही दुसऱ्यालाच तिथं हा म्हणलेली असते.
हार्टब्रेक.
मग ती त्याच्याकडनं मी ओढून कशी आणतो Bunny ला, ते पाहण्यासाठी तुम्हाला Khuleaam Ishq पाहायला लागेल.
बघायला लागेल ॲक्च्युली. बट रिअल लाईफमध्ये मी चिठ्ठ्या कधीच कोणाला नाही दिल्यात. कोणालाच नाही, Vishal ला पण नाही आणि कोणालाच नाही.
कोणाला नाही Vishal?
मेसेज लिहिते असे एवढे
फक्त हा.
मेसेज, राग आला ना एवढे मेसेज लिहिते हातभर, आणि मग मी डायरेक्ट टाकतो ओके ठीक आहे thank you.
हम्म, हम्म.
हम्म
ओके. हम्म.
पण Vishal नी पण नाही लिहिलं.
मी तर नाही नाही कधीच नाही चिठ्ठ्या लिहिल्या.
मी दगड फेकून मारला असता एखाद्याला की इकडं बघ भाई, मी प्रेम करतोय तुझ्यावर, असं.
याला म्हणतात Khuleaam Ishq आहे ना.
इसको बोलते Khuleaam Ishq. चिट्टा बिट्टा देणं ते लयच, हा, लपून छपून प्रेम.
लपून छपून
मी डायरेक्ट दगड मारला असता, अरे इकडं बघ मी प्रेम करतोय तुझ्यावर, तुला कळत नाही का, असं.
पण आता असं म्हणालास की एवढे मोठे मोठे मेसेज पाठवते आणि ओके रिप्लाय देतो, काय करतो राग घालवण्यासाठी?
देतो.
काहीच नाही, ओके म्हणूनच गप्प बसायचं असतं आणि सॉरी thank you एवढंच म्हणायचं बस.
तो आपोआप निघून जातो.
आपण
आपलं आपलंच स्वतःला आपलं समजवायला लागतं की नाही नाही होगा चलो.
हा, हम सख्त लौंडे दिखते नहीं है पर है.
इथे जास्त राग येतो का?
नाही ना,
नाही,
नाही ना,
मग उलट रा राग हिला यायला पाहिजे.
इक्वल आहे I think. नाही नाही, इक्वल आहे रागाचं पारडं.
नाही नाही, थोडासा इक्वल नाही आहे. कधी आमच्यात असं आहे की एकाला राग आला की एकाने शांत बसावे.
अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये कुठेही जाऊन विचारा, इक्वल आहे सगळीकडे.
नाही नाही नाही, मी खूप शांत स्वभावाचा आहे, तुम्हाला दिसतच आहे कॅमेऱ्यात.
हो.
हसमुख स्वभावाचा माणूस आहे मी.
आता आता दोन मिनिटासाठी सोनाला जरी इन केलं ना तरी ती खरं सांगेल इथे.
नाही नाही, तिला येणंच नका करू ना इकडं.
आपण करतोच आहे तिला इन पुढे.
येस.
पण तुम्हाला असे प्र- प्रश्न विचारले जात असतील ना आता की म्हणजे तुमची बरीच गाणी खऱ्या खऱ्या लग्नात वाजतात, तुमच्या लग्नात तुमची गाणी कधी वाजणार असे प्रश्न सुरू झाले?
हो हो, वाजणार वाजणार, लवकर वाजणार. त्याची डेट सांगणार, त्याचं सगळं सांगणार मी तुम्हाला, फक्त वाट बघा.
वेळ आल्यावर.
तोपर्यंत तुम्ही एक Khuleaam Ishq गाणं पहा.
फक्त खुलेआम.
हा,
आज फुल प्रमोशन आहे खरंच.
फुल प्रमोशन, आज दिवसभर प्रमोशन करायचं आपल्याला.
फुल प्रमोशन.
Khuleaam Ishq पहा आणि त्याच्यानंतर आम्ही डेट सांगणार तुम्हाला.
नाही, आणि तुमचं लग्न करा खुलेआम.
नक्कीच. पण एक व्लॉग बघितला होता मी Bunny चा, ती प्रँक करते तुझ्यावरती.
अरे बापरे, तो व्लॉग पाहिलाय का तुम्ही?
वा.
वा वा वा. त्या म्हणजे हा, ह्यांना आत्तापर्यंत जेवढे आले त्यांच्यात ह्यांना सगळं माहिती आहे आमच्यातलं.
मग यांना जास्त माहिती डिटेलमध्ये. ऑस्कर नाही.
एक नंबर वाला विषय. त्यांनी ब्लॉग पाहिला Bunny चा, ज्यांनी माझा प्रँक केलता, खूप डेंजर प्रँक केलता की Bunny चं लग्न ठरलंय असं प्रँक केलता.
हो, येस,
आणि मला अक्षरशः असं जड झालं होतं माझं एकदम, मला असं मरणार होतो मी.
आठवत होता चेहरा आठवतोय.
हा, आणि त्या ब्लॉगमध्ये खरंच पहा, माझा एकदम चेहरा उतरला होता डायरेक्ट.
रिअल प्रँक होता तो ॲक्च्युली, काही प्लॅन नव्हता. आमचं प्लॅन होतं ते पण एकदम क्विक झालेला आणि त्याला इतकं डिटेलमध्ये तो प्रँक होता की मुलाचा फोटो वगैरे सगळं एकदम नॅचरल ॲक्टिंग केलेली.
हा ना, आणि खरं म्हणजे एवढं खतरनाक तिने विचार करून मांडलं होतं ना. आणि माझ्यावरच नाही, माझ्यासोबत मित्र पण होता, तो पण शॉक झालता मोहित, अरे बापरे काय झालं. कारण मुली कधी पण धोका देऊ शकतात असं आम्हाला माहिती आहे ना, मग आम्हाला गॅरंटी नव्हती.
काय यावर उत्तर काय देशील?
तेच, अरे काही नाही.
काय नाही. पण अ, हे सिक्रेट अजून फोडायला तू मग मगाशी म्हणालास की आपण सोनालीला बोलवूया.
हा, नका बोलू सांगू.
हा, पोल खोलायलाच बोलवतोय तुला. सोना
कोण शांत आहे, कोण रागीट आहे सांगा
सोनाली नाही ना.
खरं सांगायचंय का विचार?
Vishal खूपच शांत आहे, खूपच. बापरे, तुम्ही समजून जा किती शांत आहे.
मी खरंच खूप शांत आहे.
उलट असतं सोनालीचं कायम.
उलट असतं. हां, म्हणजे कळलं.
कळलं.
खूप रागीट माणूस आहे तो.
खरं तर हे हे दोघी खूप चिडके आहेत. मी खूप यांना समजून घेतो की असं नका करू,
सोना आता तुझ्यावरती पण आलंय.
माझ्यावर पण आलाय आता.
असं नका करू. चार चौकांमध्ये भांडत बसतात माझ्यासोबत की तू असंच नाही केलं पाहिजे, तू तसंच नाही केलं पाहिजे. जरा लोकांना जरा लोकांना तू बोलला पण पाहिजे, तुला तो बोलून गेला, बडबड शिव्या देऊन गेला, तू तरी शांत का बसलास, असं मला हे समजावतात हे.
नंतर एकत्र पण होतो. आणि हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे.
मग तेव्हा हा
आम्हाला म्हणावं लागतं शांत हो आता, बास झालं, पुरे आता.
नाही हो,
नक्कीच.
माझा स्माइली फेस आहे एवढा राव.
हो हो गोड.
गुणी एकदम.
पण तिघं खूप जुने मित्र आहात, आता एकत्र इतके ग्रो होत आहेत, इतके यशस्वी होत आहेत, काय सांगाल, कशा फिलिंग्स आहे सोनाली?
मस्त वाटतं, एकदम छान वाटतं एकत्र काम. म्हणजे हे काम एक वेगळं, पण आमचं त्या पलीकडे पर्सनल बॉन्ड्स जे आहेत ते खूप स्ट्रॉंग आहे. आमचे जे बॉन्डिंग आहे ते आम्ही एक फॅमिली झालो आहे आता, आणि मला वाटतं ते पुढे घेऊन चालायचं आहे आणि असंच एकत्र मोठं व्हायचं आहे.
तृप्ती?
अ, सगळ्यांनाच बघताना अ, छान वाटतं. फक्त आम्हीच तिघं नाही तर आमचे बाकीचे लोक आहेत ते सगळेच ग्रो करतात आणि अ, हे बघून खरंच खूप भारी वाटतं. कुठेतरी आम्ही एकत्र होतो तेव्हापासनं आणि तेव्हा थोड्याशा पैशांची चर्चा करायचो की यार एवढं तेवढं, आणि आत्ता जे चालू आहे ते खूप भारी आहे आणि सगळ्यांबद्दलच भारी वाटतं.
नाही, ग्रोथ बघायला खरंच आवडली, कारण चार वर्षापूर्वी आम्ही असे असे होतो की इकडे कॅब करून जा, तिकडे कॅब करून जा. आज आमच्यामध्ये सगळ्यांचे स्वतःची घरं आहेत, सगळ्यांचे स्वतःच्या गाड्या आहेत.
येस,
हे त्र्यंबक बाबांचा आशीर्वाद आहे आमच्यावरती. खरंच खूप खूप प्रेम आणि सगळ्यात म्हणजे तर मनापासून धन्यवाद. हे जे बघतात आहेत लोक, ह्यांच्यामुळं आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच, आणि असेच अ, यशस्वी होत राहा. पण आपण आणखीन एका टीम मेंबरला बोलवूया, music director Ganesh sir.
Ganesh.
सोनालीची मी ओळख नाही करून दिली कारण तिला ओळखीची गरजच नाही. जवळपास आम्ही एक गरजच एक दिवस आड आम्ही तिचा इंटरव्ह्यू घेतोय हल्ली.
सोनालीला ओळखीची काय गरज आहे? सोनालीला कॅमेऱ्याच्या मागं जरी थांबवलं ना आणि इंटरव्ह्यू घेतला ना तरी लोक म्हणते, ए सोनाली सोनवणे होते का, अच्छा.
सोनालीचे.
आवाजावरून ओळखली जाईल.
Thank you.
पण गणेश आपल्यासोबत आहे, या गाण्याचे म्युझिक डिरेक्टर, काय सांगाल, कसा अनुभव होता?
अनुभव तर अ, पहिलाच अनुभव आहे आणि इतका मोठा आहे. व मजा आली काम करायला. काय सांगू पण त्या त्याबद्दल.
ओव्हरऑल सांग प्रोसेस गाण्याची किंवा काय तुला कसं वाटतं?
प्रोसेस अशी होती की Khuleaam Ishq या लाईनीतच पूर्ण अ, गाणं आहे, कन्सेप्ट आहे तो. गावरान गाणं असल्या कारणाने अ, मला मजा आली. ॲक्च्युली मी कधी बोलत नाही, तर पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे, सो मला बोलायला नाही जमत आहे, सॉरी.
चालेल, पण अ, जाता जाता स्टेप तर झाली पाहिजे आणि सोनाली आहे तर गाणं कसं सोडणार ना आम्ही.
बाई, बरं.
पण पण त्याच्या आधी त्याच्या आधी एक रिक्वेस्ट आहे की आत्ताच आपण थोडा वेळ आधी जे बोललोत की तुमची मैत्री फार कमाल आहे, तर काय एखादी फरमाईश होऊन जाऊ देत आणि मग आपण Khuleaam Ishq गाऊया.
अगं बाई, काय फरमाईश द्यायची? तू खुलेआमच गा बाई आता.
आता तो खुलेआमच गायला सांगणार, आता तर खुलेआमच.
अगं बाई, अगं बाई, खुलेआमच गा.
तुझ्या माझ्या फिरमाची.
हो, चला.
हो.
हा. हम्म, तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात, Khuleaam Ishq झाला र, Khuleaam Ishq झाला र, माझा Khuleaam Ishq झाला र.
तुझ्यावर नाही म्हणली, तुझ्यावर इश्क झाला ग.
कधी तीन वेळा, कधी दोन वेळा.
त्याने तुझ्यावर केलं.
तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
मच.
Thank you कलाकट्टाचं आम्हाला
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप तुमचे आभार की तुम्ही इथे.
तुम्ही आम्हाला टाइम दिला, आमच्यावर गोड गोड गप्पा मारल्या, धन्यवाद.
Yes,
कलाकट्टाला सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. Thank you so much.
Thank you.
thank you.